श्लोक 19वा. य एनं वेत्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते. अर्थ पाहूया. या आत्म्याला जो मी मारणारा आहे असे समजतो किंवा जो हा मारला गेला असे मानतो त्या दोघांनाही काही समजत नाही, कारण हा आत्मा कोणाला मारत नाही आणि मारलाही जात नाही. विवरण पाहूया. नाशवंत अशा या देहाचा नाश झाला तरी त्याबद्दल शोक करण्याचे कारण नाही, कारण नाश होणे हाच त्या देहाचा धर्म आहे आणि जो आत्मा आहे त्याचा नाश कोणत्याही अवस्थेत होत नाही. मग देह असो किंवा नसो तो असतोच, म्हणजे आत्मा असतोच. तसेच तो आत्मा केव्हाही कोणाचा वध करू शकत नाही आणि नुसत्या शरीराचा जर विचार केला तर ते जड आहे, त्यामुळे त्याचा वध करणारा आणि करविणारा याहून भिन्न आहे. आत्मा हा स्वभावतः अकर्ता आहे, त्यामुळे त्याला मरणारा किंवा मारणारा असे समजणे म्हणजे अज्ञानाचे लक्षण आहे. मग आत्मा नक्की काय आहे असा विचार केला तर लक्षात येईल की ती एक शक्ती आहे. तिच्यामुळे म्हणजे आत्म्याच्या शक्तीमुळे जडदेह हालचाल करतो. जशी वीज, सूर्यकिरण यामध्ये शक्ती असते. सूर्याचे प्रकाशामुळे सर्वांना दिसते, डोळे पाहतात. सूर्यप्रकाश नसेल तर आपल्याला दिसणार नाही. म्हणजे प्रकाश शक्ती आहे, पण ती काही करत नाही, पण तिच्यामुळे मात्र हे सर्व घडते. पण हे करविणारा मात्र कोणी वेगळाच आहे. तसेच ज्याप्रमाणे विजेच्या धक्क्याने माणूस मरतो, पण तुम्ही तिला हात लावला तरच आपल्याला धक्का बसतो. तो धक्का आपल्याला सोसत नाही म्हणून आपण मरतो. इथे विचार केला तर एक लक्षात येते की वीज कोणालाही आपण होऊन मारत नाही. एक लक्षात घ्या की कोणतीही शक्ती आपणहून कोणालाही मारत नाही. जसे वीज, सूर्यप्रकाश, पाणी या वेगवेगळ्या शक्ती आहेत, त्या प्राण्यांचे मरणाला कारणीभूत होऊ शकतात, पण प्राणी त्या शक्तीच्या वाटेला जातात तेव्हाच तसे घडते. म्हणजे लोक पाण्यात, समुद्रात, नदी प्रवाहात उतरतात, त्यांना पाण्याची खोली माहीत नसते, मग त्यांना बुडून मरण येते. इथे सुद्धा कौरव पांडवांचे वाट्याला गेलेले आहेत. त्यांनी पांडवांशी वैरभाव धरला आहे, म्हणून पांडवांना कौरवांना ठार मारण्याची पाळी आली आहे. येथे कौरव मेले म्हणजे त्यांचे देह गेले, ते तर कधीतरी जाणारच आहेत, कारण ते विनाशी आहेत. पण त्यांचा अविनाशी आत्मा कधीच मरणार नाही. हा विचार मनात ठेवला तर युद्धात शत्रूला मारण्याचे भय बाळगण्याचे कारण नाही, कारण रणांगणावर शत्रूला मारून पाप लागत नाही. कारण हे सर्व वध बहुजन समाजाचे हितासाठी, आपल्या राष्ट्रासाठी केलेले असतात. युद्धात लढणाऱ्या सैनिकांचा यामध्ये कोणताही स्वार्थ नसतो. उलट ते आपल्या जीवाची बाजी लावून अनेक लोकांचे शत्रूपासून रक्षण करतात. हे काम निश्चितच पुण्याचे आहे आणि अर्जुनाने युद्ध करून हे लक्षात ठेवून अर्जुनाने सुद्धा लक्षात ठेवून त्याने युद्धाला तयार व्हायलाच हवे असे भगवंत त्याला पुन्हा पुन्हा सांगत आहे. इथे थांबूया.